नमस्कार. मान्सूनच्या परतीच्या प्रवासाला सुरुवात. महाराष्ट्राला इतके दिवस झोडपणार पाऊस, पाहूया सविस्तर माहिती. मान्सून परतीचा प्रवास कालपासून पश्चिम राजस्थानमधून सुरू झालाय. यंदा परतीचा प्रवास 3 दिवस आधीच सुरू झाला आहे. दरम्यान, महाराष्ट्र राज्यातील चारही विभागांत पुढील 2 ते 3 दिवस मेघगर्जना आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह अति जोरदार, तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. मान्सून पुढील 2 ते 3 दिवसांत राजस्थानच्या आणखी काही भागांसह गुजरात आणि पंजाबच्या काही भागातून बाहेर पडण्याचा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तविला आहे. तर महाराष्ट्रातून साधारणपणे 10 ऑक्टोबरला परतीचा पाऊस अपेक्षित आहे. दरम्यान, कमी दाबाचं क्षेत्र उत्तर तेलंगणा आणि लगतच्या विदर्भावर आहे, तर एक द्रोणीय क्षेत्र या कमी दाबाच्या क्षेत्रापासून दक्षिण मध्य महाराष्ट्रापर्यंत पसरलेलं आहे. त्यामुळे कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये तसेच मराठवाड्यातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पुढील 2 ते 3 दिवस मुसळधार पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे. हवामान विभागाने वर्तविलेल्या अंदाजानुसार आज दिवसभरात राज्यातील कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, तर रायगड आणि रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता असून पुणे व साताऱ्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस होईल असा अंदाज आहे. उत्तर महाराष्ट्रातील नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस पडेल अशी शक्यता आहे. विदर्भातील अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.